हां, दोघं वाचताय तर वाच.
हां, चालेल.
माझे नाव ध्रुवी नरेंद्र भोसले. आजचा गृहपाठ, हरतालिकेची माहिती. हरतालिका हे महिलांसाठी असलेले एक धार्मिक व्रत आहे, जे शिव पार्वती यांना समर्पित आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आनंद वैवाहिक जीवनासाठी, तर अविवाहित मुली चांगला वर मिळण्यासाठी करतात. या व्रतात उपवास करून, जागरण करत शिव पार्वतीची पूजा केली जाते आणि या व्रताच्या कथेचं पठण केलं जातं. हरिता म्हणजे जिला नेले आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिव प्रतिष्ठासाठी तिच्या शक्तीने तपश्चर्यासाठी नेले, म्हणून याला हरतालिका म्हणतात. हरतालिका हे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल तृतीयेला पाळले जाणारे एक महत्त्वाचे व्रत आहे, ज्याचा मुख्य उपदेश स्त्रिया आणि कुमारिका आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मनपसंत जोडीदार मिळण्यासाठी उपवास करतात. अ- अष्टविनायकाची माहिती. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील गणेशाचा आठ स्वयंभू मंदिरांचा सम समुदाय, जिथे प्र प्रत्येकाची स्वतःची एक वेगळी आख्यायिका आणि मूर्ती आहे. ही यात्रा साधारणपणे दीड ते दोन दिवसात पूर्ण होते आणि यात मोरगाव, सिद्धेट, पाली, महड, थेऊर, लेण्याद्री, ओझर आणि रांजणगाव येथील गणपतींचा समावेश असतो. यात्रेची सुरुवात मोरगाव येथील मोरेश्वर गणपतीच्या दर्शनाने होते आणि यात्रा पूर्ण करून मोरगावी परतणे महत्त्वाचे मानले जाते. श्री गणेशाच्या अनेक प्रतिमा तयार केल्या गेल्या, परंतु अष्टविनायकाची ही स्वयंभू मूर्ती विशेष मानली जाते. अष्टविनायकांची नावे: श्री मोरेश्वर, श्री सिद्धिविनायक, श्री बल्लाळेश्वर, श्री वरदविनायक, श्री चिंतामणी, श्री गिरिजात्मज, श्री विघ्नेश्वर, श्री ग महागणपती.
छान, टाळ्या वाजवा.